जून दोन हजार चोवीस चे कन्या राशी भविष्य, पुढील महिन्याचे कन्या राशी भविष्य आणि उपाय. कन्या राशीमध्ये जन्म घेतलेल्या जातकांसाठी हा महिना तसा तर अनुकूल राहण्याची शक्यता आहे, परंतु महिन्याच्या मध्यमध्ये तुम्हाला आपल्या आरोग्याची विशेष काळजी घेण्याची आवश्यकता असेल, कारण स्वास्थ्य संबंधित समस्या तुम्हाला चिंतित करू शकतात. तुमची कुठली सर्जरी होऊ शकते किंवा तुम्हाला काही प्रकारच्या दुर्घटनांचा किंवा दुखापतीची समस्याही होऊ शकते, म्हणून आपल्या आरोग्याची काळजी घ्या. विनाकारण यात्रा करणे टाळा, यामुळे अनावश्यक त्रास आणि समस्या होतील. सासरच्यांशी वाद होऊ शकतो, वैवाहिक जीवनात तणाव वाढू शकतो आणि जोडीदारासोबत गैरसमज वाढण्याची शक्यता आहे. त्यांच्याशी कोणत्याही प्रकारचे भांडण टाळा. तुमच्या विरोधकांवर तुमचा प्रभाव पडेल आणि कोर्टात कोणतेही प्रकरण प्रलंबित असेल तर ते तुमच्या बाजूने येऊ शकते. तुमच्या करिअरमध्ये काही नवीन संधी येऊ शकतात. तुम्हाला तुमची नोकरी बदलण्याची संधी देखील मिळू शकते. व्यवसाय करणाऱ्या जातकांना लांबच्या प्रवासाचा फायदा होईल. आर्थिक बाबी ठीक होतील. अनावश्यक प्रवास टाळा, कारण त्यामुळे शारीरिक थकवा आणि पैशाचा अपव्यय होऊ शकतो. स्वतःवर विश्वास ठेवा आणि कोणत्याही परिस्थितीत स्वतःला कमजोर समजू नका. बृहस्पती महाराज तीन जून रोजी आपल्या उदय अवस्थेत येतील, त्यानंतर तुम्हाला व्यवसायात विशेष लाभ होईल. या महिन्यात तुमचे परदेशात जाण्याचे स्वप्न साकार होऊ शकते आणि परदेशात जाण्यात यश मिळू शकते. तुमच्या बाजूने पूर्ण तयारी ठेवा. जर तुम्ही आधीच व्हिसासाठी अर्ज केला असेल आणि परदेशात जाण्याची तयारी केली असेल तर या काळात तुम्हाला व्हिसा मिळू शकेल आणि तुमच्या चेहऱ्यावर आनंद दिसेल. धार्मिक स्थळे आणि सुंदर स्थळांना भेट देण्याची संधी मिळेल. उपाय, तुम्ही शनिवारी मुग्यांना पीठ टाकले पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या ह्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. डिस्क्लेमर, या लेखात देण्यात आलेली माहिती ही उपलब्ध सामान्य माहितीवर आधारित आहे. हा लेख केवळ माहितीसाठी दिला जात आहे. आमचे चॅनेल या लेखातील माहितीची पुष्टी करत नाही किंवा लेखातील गोष्टींना दुजोरा देत नाही. कोणताही उपाय करण्यापूर्वी किंवा माहितीची देवाणघेवाण करण्यासाठी संबंधित विषयातील तज्ज्ञांचा सल्ला अवश्य घ्या. धन्यवाद.